नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पोस्टाच्या FD म्हणजे ज्याला आपण टाइम डिपॉझिट देखील म्हणतो, तर पोस्टामधील FDचे तुम्हाला फायदे कोणते होतील ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर पहा, post office FD योजनेवर तुम्हाला पूर्वीप्रमाणेच जास्त व्याज मिळत राहील का? तर आज आपण येथे जाणून घेऊयात की पोस्ट ऑफिसमध्ये 60 महिन्याच्या FD योजनेत 2 लाख रुपये जमा केल्यास मॅच्युरिटीवर तुम्हाला किती पैसे मिळतील. आता पोस्टाच्या FDमध्ये तुम्ही पैसे गुंतवल्यास एक वर्षाकरिता तुम्हाला व्याजदर काय मिळतो, 2 वर्षाकरता काय मिळतो, 3 वर्षाकरता तुम्हाला व्याज काय मिळेल आणि 5 वर्षाकरता तुम्हाला काय व्याज मिळतं. पोस्टाचे व्याजदर आणि फायदे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती करतो, अजून तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा. तत्पूर्वी थोडक्यात आपण RBIबद्दल जाणून घेऊयात. Post office scheme reserve बँकेच्या म्हणजे RBI पतधोरण समितीची बैठक सुरू झाली आहे, ज्यातील निर्णयाची माहिती सोमवारी दिली जाईल. महागाई दर नियंत्रणामध्ये RBI पुन्हा एकदा रेपो दरात कपात करू शकते असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
नसल्यानं.
आता असं झालं तर काय होईल? RBI तुमच्या FDवरील व्याजदर कमी करतील, परंतु post office FD योजनेवर तुम्हाला पूर्वीप्रमाणेच जास्त व्याज मिळत राहील. तर आज आपण इथे जाणून घेऊ की पोस्ट ऑफिसमध्ये 60 महिन्यांच्या FD योजनेत 2 लाख रुपये जमा केल्यास मॅच्युरिटीवर तुम्हाला किती पैसे मिळतील आणि हे वार्षिक व्याजदर काय असणार आहेत. RBIनं रेपो दरात कपात केल्यानं post office FD योजनेवरील व्याजदरावर कोणताही परिणाम होणार नाही. प्रत्यक्षात 30 सप्टेंबर रोजी अर्थ मंत्रालयाने पोस्ट ऑफिस बचत योजनेसाठी 31 डिसेंबरपर्यंत व्याजदर निश्चित केले होते. पोस्ट ऑफिसमध्ये आता 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षाकरिता FD खातं उघडता येतं. आता पोस्ट आपणाला प्रतिवर्ष व्याजदर काय देतं ते पाहूयात. पोस्ट ऑफिसमध्ये 1 वर्षाच्या FDवर 6.9%, 2 वर्षाच्या FDवर 7%, जर तुम्ही 3 वर्षाची FD केली तर 7.1% आणि 5 वर्षाच्या FDवर 7.5% इतकं बंपर व्याज दिलं जातं. पोस्ट ऑफिसमधील FDला TD म्हणजेच टाइम डिपॉझिट म्हणतात. या योजनेमध्ये गुंतवलेली तुमची रक्कम सुरक्षितही असते. आता तुम्ही पोस्टामध्ये 2 लाख रुपये 5 वर्षासाठी गुंतवले तर किती व्याज मिळेल पाहूयात. पोस्ट ऑफिस 5 वर्षाच्या मुदतीच्या FDवर 7.5% इतका सर्वाधिक व्याजदर देत आहे. जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये 5 वर्षाच्या म्हणजे 60 महिन्याच्या FD योजनेत 2 लाख रुपये जमा केले तर तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण 2,89,990 रुपये मिळतील. यामध्ये पहा, 89,990 रुपये निश्चित व्याज समाविष्ट आहे. म्हणजे पोस्ट तुम्हाला 5 वर्षाकरिता 7.5% व्याजदर देत आहे. सध्या देशातील कोणतीही बँक 5 वर्षाच्या FD योजनेवर तुम्हाला 7.5% व्याज देत नाही. लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट म्हणजे post office FD योजनेअंतर्गत सर्व ग्राहकांना सामान्य व्याजदर मिळतो, तर बँकांमध्ये फक्त ज्येष्ठ नागरिकांना निवडक कालावधीच्या FD योजनेवर 0.50% जास्तचं व्याज मिळतं. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे पैसे गुंतवायचे असतील तर सेफ आणि सुरक्षित अशी जागा म्हणजे post office. येथे तुम्हाला चांगल्या व्याजदरासह सुरक्षिततेची गॅरंटी देखील असते. अजूनही तुम्हाला कोणत्या योजनेबद्दल जाणून घ्यायचे असल्यास कमेंट करून अवश्य सांगा. त्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.